वृश्चिक जातकांना जोडीदार हा सुंदर प्राप्त होतो. त्यात जर व्यवस्थित सूर जुळले, जोडीदाराने यांना व्यवस्थित समजावून घेतलं तर त्यांचं वैवाहिक आयुष्य अत्यंत उत्तम राहतं. मात्र वृश्चिक जातकांना सांभाळणं ही सोपी गोष्ट अजिबात नाही. यांचा जोडीदार बुद्धिमान, सहनशील असावा, त्यांना समजून घेणारा असावा, हे जेव्हा बोलतात तेव्हा लक्षपूर्वक ऐकणारा असावा. एवढ्या गोष्टी जर त्यांनी सांभाळल्या तर यांचा जोडीदार हा अत्यंत भाग्यवान ठरतो. वृश्चिक रास ही अनेक वैशिष्ट्यांनी भरलेली, आयुष्यभर संघर्ष करणारी, आयुष्यभर परिश्रम करणारी, वाईटातली वाईट परिस्थितीतून मार्ग काढणारी ही अत्यंत कर्तृत्ववान अशी रास आहे. वृश्चिक ही स्त्री तत्वाची रास आहे, त्यामुळे कुठेतरी प्रेमळपणा या पुरुषांमध्ये आहेच. राशीस्वामी पुरुष ग्रह असल्यामुळे पुरुषांचे गुणधर्म देखील या राशीत असतात. जलतत्व असल्याने वागण्यात सहजता असते. स्थिर रास असल्यामुळे ठामपणा देखील आहे. असे अनेक परस्पर विरोध घेऊन ही रास आयुष्य जगत असते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुष्यात हे यशस्वी होतातच. विवाहाच्या बाबतीत सांगायचे झाल्यास वृश्चिक राशीच्या पुरुषांनी चुकूनही मिथुन राशीच्या महिलेशी विवाह करू नये, कारण वृश्चिक पुरुष कमी बोलणं आणि कार्य जास्त करणं, तर मिथुन महिला सतत बडबड करणारी असते. आपलं बोलणं ऐकून घेणारी व्यक्ती वृश्चिक जातकांना हवी असते. तसेच मिथुन महिलांचा अवखळपणा देखील त्यांना आवडत नाही, कारण हे लोक प्रचंड प्रगल्भ, समजदार असतात. त्यामुळे वृश्चिक पुरुषांनी मिथुन महिलांशी विवाह करू नये. विवाह करताना यांनी पहिली आवड म्हणून वृश्चिक राशीचीच महिला निवडावी, कारण ते दोघे एकमेकांना समजून घेऊ शकतात. त्यानंतर मीन किंवा कर्क राशीचा जोडीदार यांच्यासाठी योग्य ठरतो, कारण मीन आणि कर्क जातकांमध्ये सहनशीलता असते, समजून घेण्याची वृत्ती असते. वयाच्या 26 किंवा 28व्या वर्षी यांचे विवाह योग जुळून येतात. संसार बऱ्यापैकी उत्तम चालतो. अवघ्या 1 किंवा 2 वर्षात वेगळं होण्याची वेळ देखील येऊ शकते. त्यामुळे यांनी वैवाहिक आयुष्यात काळजी घ्यावी, कारण वृश्चिक राशीचे पुरुष हे थोडे वेगळे असतात. पत्रिकेतील शुक्र आणि मंगळ या दोघांच्या आपसातील योगांवर यांच्या संसाराचे यश अवलंबून असते. आपणही वृश्चिक राशीचे आहात का? किंवा तुमच्या नात्यामध्ये, ओळखीमध्ये वृश्चिक राशीचे जातक असल्यास त्यांना ही माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद.